तर मित्रो, खेड या ठिकाणी एक आजगणी गाव आहे आणि आजगणी गावामध्ये जबरदस्त बैलगाडी शर्यत संपन्न होते आणि या बैलगाडी शर्यत संपन्न होत असताना या ठिकाणी मित्र एक जबरदस्त बैलजोडी आले, त्यांचा आपण संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. सर, नाव कसं तुमचं सांगाल काय?
हो, माझं नाव मधुकर तुकाराम सावर्डेकर, मुक्काम कळवंडे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
ओके, आज आपण कोणते बैल आणलेत?
माझा उंदीर आहे आणि सुंदर आहे.
ओके. ओके, या पांढऱ्या बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर आणि ओके, आपली जोडी अ, अजून आहेत की अ, हे दोनच आहेत?
हा उंदीर. मी गेले आता जसं म्हटलं तर अठरा वर्ष या शर्यतीच्या नादात आहे.
ओके.
मी स्वतः शर्यती भरवणारा, नागरणीच्या स्पर्धा मी स्वतः भरवतो.
ओके. ओके.
आणि माझ्या इथे समजा माझ्या जोडीने जवळजवळ वीस पंचवीस संघ फायनल केलेले आहेत.
ओके.
परत संघ साठ सत्तर संघ बक्षिसं आणलेले आहेत, एक दोन नंबर तीन नंबर असे.
अच्छा. ओके.
आणि सर्व खेलीमेलीच्या वातावरणात आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
ओके.
असं इथं समजा आम्ही स्पर्धा म्हणून येत नाही, एक एन्जॉय म्हणून येतो.
बरोबर.
आणि एन्जॉय करून सर्वांना आनंद या गोष्टीतच मिळावा यासाठी आम्ही असतो.
ओके सर, आपलं जॉब वगैरे काय, म्हणजे ऑफिस वगैरे काय असं काय?
मी माझ्या स्वतःच्या ट्रान्सपोर्टला गाड्या आहेत
ओके.
आणि माझा मुलगा स्वतः गाड्यावर असतो.
ओके.
आता माझ्याकडे गाड्या चार गाड्या आहेत आणि सर्व आम्ही एकच एकच मुलगा मुलगा दोन नातू, तर सर्व या क्षेत्रात आहेत.
ओके.
आम्ही शेती थोडी करतो. शेतीमध्ये या पोटापुरती आम्ही पासाखंडी शेती करतो.
ओके.
पासाखंडी शेती आणि शेतीसाठी जोडी वापरून परत आम्ही ह्याच नाद करतो.
अच्छा, म्हणजे शेती करून सुद्धा बैलगाडी क्षेत्रामध्ये सुद्धा आपण वावरतोय, बरोबर?
हा नाद. होय होय.
काय सांगाल आताच्या पिढीला सर, म्हणजे थोडक्यात?
आता नवतरुण पिढीला समजा हा शेती आधी तर सध्या नोकऱ्या नाहीच आहेत आणि शेती करा, शेतीतून आपला निर्वाह चालवावा, उदरनिर्वाह चालला पाहिजे आणि त्यातून आपला एक हौस म्हणून एक खेळ केला पाहिजे.
बरोबर. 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 बरोबर बरोबर.
नाहीतर तुम्ही म्हणाल नुसत्या संघ हौस करणं आणि जर स्वतःला काय मिळत नसेल तर त्याचा काय फायदा नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर स्वतः कष्ट केले पाहिजेत, मेहनत केली पाहिजे आणि मेहनत केल्याशिवाय कुठल्या गोष्टी मिळत नाही.
बरोबर. अ, मला सांगा सर, आपण मैदानात येतो, बरोबर?
बरोबर.
मैदानात येतो तर मैदानात खर्च किती होतो तो थोडक्यात?
आता एक मैदान यायचं म्हणजे सात आठ हजार रुपये खर्च होतो. गाडी भाडा, प्रवेश फी, पोरं संगाती असतात, त्यांचे चहा पाणी नाश्ता सगळे वगैरे असतात.
बरोबर. बरोबर.
या सगळ्या गोष्टी खर्चाच्याच आहेत.
बरोबर.
पण त्या खायचं खर्चाच्या म्हणून विचार करायचा नाही, एक हौस म्हणून करायचं.
बरोबर.
हौसेसाठी खर्चाचा विषय आम्ही जास्त दिलेत नाही लक्ष.
बरोबर. शर्यत जेव्हा आपण जिंकतो का नाही सर, त्यावेळेचं काय असतं प्रतिक्रिया?
हां, सगळ्यांना सांगू काय, आता माझ्या हुंदीर या नावाला बैल आहे, सुंदर नाव या नावाने बैल सगळे लोक येतात. नंतर आता वावा सगळे करत असतात, सगळे विचारत असतात, आपली जोडी आपली जोडी, सगळे भेटतात, फोटो वगैरे काढतात, बैलाचे व्हिडिओ काढतात, आनंद सगळे देतात.
बरोबर. बरोबर. ओके. बरोबर. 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 सर मला सांगा, आज आपण आजगणी या ठिकाणी आलोय, बरोबर?
होय.
तर काय अपेक्षा काय आहेत बैलांकडून या मैदानात?
आता बैल समजा त्यांच्या मूडवरती आहे, आपण आपला प्रयत्न करायचा आणि ते समजा आपला नंबर करणार याची शंभर टक्के मला गॅरंटी आहे.
बरोबर.
मग कुठचा नंबर कधी हा विषय नाही, पण नंबर करणार, गुलाल घेणार हा अपेक्षा आहेच.
बरोबर बरोबर. बरोबर. सर, आपण मैदानात येतो, बरोबर? त्यावेळी आपल्या फॅमिलीची पाठीमागून आशीर्वाद कसे असतात, दुवा कशा असतात, सांगाल थोडक्यात?
सकाळी बैल आम्ही आंघोळ करून बैलांना समजा धुल्यानंतर त्यांची आरती वगैरे होते, सगळे ना आम्ही फॅमिली सगळे त्याची पाया पडतो घरातून आणि मग आम्ही निघतो.
ओके. बरोबर. अच्छा. अ, बघा मित्र, जबरदस्त सरांनी उदाहरण दिलं आणि जबरदस्त सांगतात. सर मला सांगा, आपला उंदीर बैलाची खासियत काय आहे?
उंदीरने यूट्यूबला त्याच्या बऱ्याच मुलाखती आहेत.
ओके.
त्यांनी मैदानं बरेच गाजवलेली आहेत, घाटावरती मैदानं गाजवली आहेत.
ओके. आपली खरेदी कुठची आहे?
आम्ही आणले त्याला पुसेगावरून.
ओके.
हा,
काय बघून खरेदी केला होता?
त्याचे व्हिडिओ बघूनच आम्ही खरेदी केला.
अच्छा, पुसेगाव इथून खरेदी केला होता, बरोबर.
होय,
आणि अ, सुंदर.
हा इथं आमच्या गावाचा शेजारी घेतला.
ओके, काय आहे त्याचं खासियत?
त्याची पण समजा बैल मैदानं त्यांनी केलेली आहे मैदानं. मी माझा बैलाचा व्यापार पहिल्यापासून आहे. जवळजवळ मी पोलीसच्या भरतीला फैल झालो आणि मला शेतीचा नाद लागला.
अच्छा. ओके.
जवळजवळ मी तेव्हा बैलाचा व्यापारच करायचो.
अच्छा.
त्याची मोठी मोठी बैलं, तावाची बैलं जेवढी असेल तेवढी माझ्याकडे असायची.
ओके.
सत्तर ऐंशी बैल लावणीला असायचं.
अच्छा.
वर्षाला मी जवळ शा पाचशे तरी बैल विकायचो विकायचो आणि त्यातला नामांकित समजा हिरा खडा असेल तो शोधून काढून तो आपल्यासाठी ठेवायचा आणि तो मैदानात खेळवायचा.
अच्छा. हां. अच्छा. अच्छा.
ही पहिल्यापासून आपल्या सगळ्यांना आवड आहे. माझे नातू दोन आहेत, त्यांना आवड, माझ्या मुलग्याला आवड.
ओके. अ, मला सांगा, आज आपण उंदीर आणि सुंदरला या ठिकाणी आणला आहे, तर अ, जा ड्रायव्हर कोण आहेत गाडीचे?
तो माझा नातू बसणार आहे श्रीकांत.
अच्छा. अ, काय ड्रायव्हर म्हणजे कशा प्रकारे, म्हणजे काय वेगळे पण काय ड्रायव्हरच्यात?
तो नवीनच आता शिकतोय आणि त्यांनी दोन चार वेळेस समजा जोड्या पळवला, गट पास केला नाही.
अच्छा. हां. अच्छा, याच्या अगोदर.
हा, गट पास करून त्यांनी बसवला जोड्या. अजून तो नवीनच आहे, छोटा आहे, आता तो बारावीला आहे.
ओके. ओके. अच्छा. सर आपण अ, ब बैलगाडी क्षेत्रामध्ये वावरताय, तर सर्वात मोठं मैदान आणि सर्वात लांबचं मैदान कोणतं केलं सांगाल काय?
आम्ही आता परवा पुसेगावला गेलो होतो.
हां.
माझ्या मित्राची जोडीच घेऊन गेलो होतो. माझी जोडी नाही गेलो, माझी त्याशी मुलगा घरी नव्हता, मग तो गाडीवर गेला होता, त्याच्यामुळे आम्हाला काय जायला मिळालं नाही.
अच्छा. अच्छा.
ही मोठी जोडी माझी घेऊन मित्राची जोडी घेऊन गेलो.
अच्छा. ओके.
तिथे ती मित्राची जोडी समजा सेमीला उडाली, सेमीला बसली नाही, गट पास केला नव्हता.
अच्छा. ओके. म्हणजे एवढ्या लांब जाऊन सुद्धा गटपास झाली होती, म्हणजे एक जबरदस्त असं नियोजन होतं म्हणता येईल.
हो,
आजचं नियोजन कोणाचं आहे?
आता हे सगळे आमची फॅमिलीच आहे. आम्ही बाहेरचा कोणाचं नियोजन घेत नाही. माझे समजा दोन नातू आणि मुलगा हा आता माझा इथे बघा नातू, मोठा नातू.
हां. अच्छा. ऊसाचे वाडे घेऊन येतात बैलांसाठी, जबरदस्त मेहनत घेतात. दादा नाव कसं सांगाल काय?
श्रीकांत दिनेश सावर्डेकर.
ओके. अं, दादा ड्रायव्हिंगची ड्रायव्हरची भूमिका पार पाडणार आहेत, काय सांगाल थोडक्यात, अपेक्षा काय आहेत बैलांकडून?
हां, काय नाही, गट काढायला पाहिजे, सेमीला काय काढेल उंदीर आमची गाडी.
ओके. अच्छा, म्हणजे इतका जबरदस्त आत्मविश्वास, बरोबर काय? आणि बैलावरचा सुद्धा विश्वास आहे तितकाच जबरदस्त. दादा तुझं वय किती म्हणालास?
माझं वय आता सतरा रनिंग आहे.
सतरा रनिंग आहे आणि ड्रायव्हरची भूमिका पार करतोय, बरोबर. काय असते खासियत वेगळे पण जबाबदारी वगैरे कसं काय असं सांगशील काय?
काय नाही, नीट बसायचं, हाणायची फक्त गाडी.
अच्छा.
एकदा सरळ लागली का काय वाटत नाही.
ओके. ह्याच्या अगोदर किती जोड्या हाकवल्यात?
नाही, हीच पहिली ती गाडी हकलली होती फेरा काढताना.
अच्छा, काय वाटलं बैल पळवताना?
काय नाही, चांगलं अनुभव भेटला.
स्पीड कसा लावला सांगितलं काय?
स्पीड चांगलं लागलं होतं दोन दोघांना पण.
तळात जोरात स्पीड आहे.
हो,
ओके. अं, उंदीर आणि सुंदर जोडी हाकवतोस, बरोबर. आणि दादा तुझ्या पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या या संपूर्ण वाट अं, बैलगाडी क्षेत्रासाठी माझ्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you sir.